अगं बाळूची आई, आता आणखी तर नाही बाळूला म्हणावा. हा, आता आमच्या स्वामाचं लग्न तिकडं जमलं असतं तर माहितीये का मी सुनाला कितीही केलं असतं. पण आता बा बाळूला काय कळू नाही वे, पोरगी घरवदर हाय तिकडं हाय मायबापाच्या तिकडं घेऊन यावं इकडं हे अशा टायमाला त्या बाळूने तर काय अं, किती काळजी घ्यावी बायकोची. हा, कुठे गेला बाळू? मी बोलतेच त्याला. अरे म्हणते काय कसला राग आलाय म्हणते, घेऊन ये की पोरीला. अगं ताराबाई, बाळूच आहे ना आजकाल डोकं फिरल्यासारखंच वागायला लागलाय. आ आता सकाळी कुठं तरी मित्राच्या इकडे गेलता म्हणे आणि त्याला भूक लागली म्हणून असं चिडचिड करत होता का नाही, माझ्यावरच अक्षरशः वरडलाय आणि गेलाय निघून सनी. आता कुठं चालला कुठं नाही सांगू नाही का आईला? हा, आता ते मला काय कळा नाही. मला तर काय वाटतंय माहितीये का, बाळूला न सांगता का नाही मी जाते आणि माझ्या सुनाला तनायाला घेऊनच येते, हाय का नाही? तो बाळू आला. बाळू ये ये ये, मला तुला लय बोलायचं ये. काय रे तुला काय लाज बीज वाटते का नाही जरा? हा, आई म्हातारी झाली, तिची जरा काळजी घ्यावी आणि तिलाच उलट बोलून सने निघून जातो. हा, आणि जातोची जातो तिला सांगत नाही काय नाही. अरे तुला काय कळतं का नाही? ती पोरगी तनया किती चांगली सोन्यासारखी हिऱ्यासारखी हाय तुला बायको भेटलेली, किती साथ दिली ती. हा, आणि कुशाल तिला तिकडे माहेरला सोडलं या. हा, अरे काय तुझं काय डोकं बिकं फिरलं हाय काय रे पोरा?
तारा मावशी, हा नाही मला काय म्हणायचं, तुम्ही माझी लाज कसं काय काढू शकता हो? हा एवढं लईच तुम्ही अधिकाराने बोलताय, जणू काय मी तुमचं पोरगच आहे असं. अहो तुम्ही शेजारी राहता, हा तर शेजारी राहता तर जरा थोडं मर्यादा विसरू नकाच तुम्ही. हा आणि तुमच्या पोराला जरा वळण लावा माझी लाज काढण्याऐवजी. आणि माझा संसार आहे, तुम्ही तनया तनया काय करता? तुम्हाला काय वाटलं तुम्ही मला पोरगी बघून दिली, लग्न लावून दिलं म्हणजे तुम्हाला काय अधिकार दिला काय मला काय पण बोलायचा? हा हे बघा तारा मावशी, मला आहे ना आता बरं झालं तुम्ही इथं आलं, मी तुमच्या घरी होतो पण तुमच्या घरा घराला कुलूप दिसलं म्हणून मी म्हणलंच तरी ही माझ्या आईला आहे ना, आई आईने लाज सोडली आहे. तिला सांगितलं होतं सकाळी काय करायचं आणि काय नाही म्हणून, तरी पण दुसऱ्यांच्या बायांना घरात घेऊन गप्पा हाणत बसती, काम नाही ना.
बाळू जरा व्यवस्थित. हा, ते तारा मावशीचा लय उपकार येतं, उगं काय बोलू नकोस. आणि तुला बोलायला तुला लाज वाटते का? त्यांचं वय बघ, तुझं बघ.
व्यवस्थित काय व्यवस्थित गाई? हा नाही नाही तुला मी सांगितलं होतं ना ह्या ताराबाईला आहे ना आपल्या घरात येऊन द्यायचं नाही आणि ह्यांच्या घरी सुद्धा जायचं नाही बोलायला म्हणून सनी. हे बघा तारा मावशी, काय माहिती का तुम्ही आमच्या घरी येत जाऊ नका आणि माझ्या आईला बोलत जाऊ नका अजिबात. हा तुम्हाला लईच गप्पा हाणायचं काम बी काम नसेल ना तुम्ही दुसरीकडे कुठेतरी जात जावा, माझ्या आईपाशी आहे ना तुम्ही अजिबात गप्पा हाणायला येत जाऊ नका आणि काय नाही. हा बस गावामध्ये ना भरपूर आहेत रिकाम तिकडे येत ना लोक भरपूर आहे, तिकडे जात जावा. माझ्या आईच्या घरी म्हणजे तुम्ही माझ्या घरी यायचंच नाही. आणि आईला सकाळी तेच तेच सांगून गेलोय ताराबाईच्या घरी जायचं नाही म्हणून सनी. हा त्याच्यामुळे हे बघा तुमचं जे काही उपकार असतील ना मी तो तुम्हाला आहे ना ती परतफेड लगेच करणार आहे. हं? तुम्हाला काय वाटलं तनयाचा माझा संसार तुम्ही चांगला करून दिला असं वाटलं का तुम्हाला? ठीक आहे, मी माझ्या बायकोला आणत नाही, तनयाला आणत नाही, मी सोडून देतो. हा सोडून देतो, तुम्ही पोरगी बघून दिले ना ठीक आहे. मी असंच आहे, मी नाही नाही मला लग्नाच्या ह्याच्यात हे अडकायचंच नाही, ते कुठलीच बायको नको आहे मला. हा तुमचं उपकार नकोच आहे, तुम्ही उपकार केलं म्हणून सनी मला काय गुलाम बनवता काय तुम्ही? हा आणि उठा उठा इथं बघत बसू नका, परत येऊ नका आमच्या घरी, कळलं का?
बाळू बास कर.
तारा मावशी, तुम्हाला कळतंय ना? हा, अहो आमच्या घरात येऊ नका आणि तुम्ही आता जावा. तुमचा एवढा अपमान केलाय तरी पण तुम्हाला कळलं नाहीये का?
चालतं हो, माझ्या घरात राहायचा तुला अजिबात अधिकार नाही. चालतं हो. हा, तुला आहे ना वय कळा नाही, काय कळा नाही, कुणाचा उठला की सुटला अपमान करतोय. हा, अरे ठीक आहे रे, मी तुझी आई आहे, कर माझा अपमान काय करायचा आहे ते. हा, तुझ्या आनंदासाठी तुला जे काय बोलायचं, तुला जर मला अपमान करून काय बोलून सनी आनंद होत असेल ना तर मी आहे ना ती सगळं मान्य करायला तयार आहे. पण त्या ताराबाईला का बोलतोय तू? का बोलतोय? त्या बिचारीला काय माहित आहे का ह्यातलं? का तिला तिला कसं बोलतोय तू? हा, आणि तुला काय वाटलं? तू मला सांगितलं ताराबाईच्या घरी जायचं नाही, मी ताराबाईने इथं यायचं नाही, तू कोण गेला सांगणारा? तू कोण गेला सांगणारा? तू राहायचं नाही ह्या घरात, अजिबात घरात नाही राहायचं. चालता हो, कपडे बिपडे भर तुझी बॅग, चालता हो माझ्या घरातनं. हो चालता. अगं बाळूची आई, अगं त्याला मारते कशाला? ती काय लहान हवे मारायला? अगं राहू दे बाय, ये बाळू, ठीक आहे बाबा, नाही येत तुझ्या घरी रे बाबा. आता मला काय माहित तू असं का बोलायला लागला. अरे तुझं चांगलं हो म्हणून आपलं मी हे केलं. हा, आणि तू ठीक आहे बाबा, जाते मी. ए बाळूची आई, राहू दे बाई, नको मारू त्याला. नाही नाही ताराबाई, तुला माहित नाहीये ही का नाही, ह्याचं डोकं आहे ना, डोकं फिरलंय, डोक्यावर कुठं आपटलंय का काय काय माहित. हा, अगं त्या तिकडे त्या तनायला घेऊन ये म्हणलं आणि तिथं जाऊन सनी दारू पिऊन तमाशा केला ह्याने. हा, त्याला किती वेळा म्हणलं तुझं चुकलं असलं तरी हातापाया पडून त्या पुरीला घेऊन ये म्हणलं. आ ह्या शालिनीसोबत ह्याचा संसार नाही टिकला म्हणून सनी तू चांगली पोरगी निवडून सनी सोन्यासारखी हिऱ्यासारखी पोरगी दिली. हा, ती गरोदर पोरगी आहे, तिला त्या पहिल्या बायकोला होत नव्हतं लेकरू बाळ, तर हिला लेकरू बाळ होतं तर ह्याला खायला यायना. हा, देव देतोय म्हणून सनी आती नाही करावं, आती तिथं माती होती, त्याला किती वेळा सांगायचं. अगं किती चांगला होता पहिला, असा का डोकं बिघडल्याने करायला लागलाय? हा
तारा मावशी, तुम्ही हितच आहे म्हणल्यानंतर तुम्हाला तमाशा बघायला चांगला आवडत असेल हा? माझ्या आईने माझ्या थोबाडीत लावलं, घराच्या बाहेर हाकललं, तो चांगला आनंद झाला असेल हा?
तुला म्हणलं ना घराच्या बाहेर हो म्हणत तरी हो घराच्या बाहेर, अजिबात तुझं तोंड दाखवू नकोस. हा, हे बघ, नवरा माझा मेला ना तर पोरग मेलं म्हणून सोडून देईल, इतकी समर्थ आहे मी जगायला, काय गरज नाही. हा, अरे तू अक्षरशः ती पोरग असून तरी फायदा काय आहे? रोज मरण देतोय तुम्हाला. जा आत्ताच्या आता बाहेर जाऊन तुझं थोबाड परत दाखवू नको मला.
आई जास्त बोलतीय. ज्या ज्या आईबापाला पोरं होत नाहीत ना, नवसं करून लाख लाख रुपये घालून पोरांचं आहे ना अक्षरशः नवस करतात, पैसे घालतात, ते पाण्यासारखा पैसे वाटतात ते, आणि तुला पोराचीच किंमत नाही हा? शेजारच्या बाईसाठी तू शेजारच्या बाईसाठी तू मला मला हाणलं आणि मला घरा घराबाहेर निघाली काढायला हा, आणि मेलं म्हणून सोडून दे असं असं म्हणते तू शेजारच्या बाईसाठी, ह्या ताराबाईसाठी.
हा आला ना, आला ना तुझ्या बरोबर लेवलला होय ना. अरे तुझा मुर्दा बसवला, तुझं काळ पांढरं कर तिकडं. मी तुला तेच म्हणते, असलं पोरग नसलेलं ना, वांजूट असलेलं बरं, मेलेलं बरं, तुझा काय फायदा नाही असून नसून. नसलं मला नव्हतं झालं तरी बरं झालं असतं, मी मस्त जगली असती. हा, अरे तुला कळायला पाहिजे ना, तू म्हणतो का नाही लोकांना जेव्हा लेकरं बाळ नसतात तेव्हा नवस करतात, अन दवाखान्यामध्ये लाखो रुपये घालतात. अरे तुला कळायला पाहिजे त्यात आपल्याला. मी तेच म्हणते तर नाही गरोदर आहे ना, हा आहे का नाही गरोदर? किती त्या लेकराची काळजी तुला हाय का काळजी? त्या पोरीला घेऊन यायला पाहिजे का नाही हातापाया पडून? तिथे जाऊन दारूचा तमाशा केला तू, दारू पिवसेनी लाज पाहिजे ना तुला. हा, म्हणून म्हणते तुला सांगितलं ना घराच्या बाहेर हो, मला अजिबात डोकं पिकवू नको बघ. जा लवकर बाळू.
ठीक आहे आई, तू मला आहे ना त्या ताराबाई ताराबाईसाठी हाणलंय ना आई, लक्षात ठेवतो. आणि तू म्हणते ना की तुला तोर नको टाकू म्हणून, तुझं तुझं पोरगं मेलं म्हणून समज आता. ठीक आहे, मेलं म्हणून समज. तुला होतं एवढं सांगितलं होतं, ह्या ताराबाईच्या पोरा पोरगं माझ्यासोबत कसं वागलं हे तुला सांगितलं होतं ना? सांगितलं होतं का नाही सांग बरं? ताराबाई सुद्धा त्यात मिक्स झाली, तुला माहित आहे का? ठीक आहे, त्या ताराबाईला घरात ठेव, घरात ठेव, सगळं माझ्या नावावर सगळं तिच्या नावावर कर, हा म्हणजे तुला ती चांगली सांभाळ. जा तुम्ही.
हो बाहेर बाहेर हो, करल मी काय करायचं ते. जा.
बाळूची आई, का ग काय झालंय बाळूला आणि माझ्यावर कशाला रागवलाय का ग? माझ्याकडून काय चुकलं का? आणि काय म्हणत होता ते सोमा त्यासोबत? सोमाचं काय झालं? सोमाचं आणि त्याचं काय भांडणं झाले का ग? आणि माझा सोमा तर अगं आठ दिवस झालं तिकडं त्याचं त्याच्या कामाला आहे की अगं. हा अगं ती मला त्या दिवशी बाळूला म्हणलं फोन लावून दे, तेवढंच अगं बोललेला मला. काय झालं ग? हा काय चुकलं का ग माझं?
हा अं, अगं नाही नाही ताराबाई, तसं काय नाही. ते बाळूचं जरा डोकं फिरल्याने कळ. ते काय झालं, कुठंतरी मित्राकडे गेलता म्हणे, सोमाचं तिथंच ऑफिस का काय होतं म्हणा, तर सोमा तिथं भेटला होता. मग बाळू म्हणला वाटतं की मला तुझं ऑफिसमध्ये बघायचंय, कसं आहे काय आहे. तर सोमा काय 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 मध्ये असेल आता, ते लोकांच्या हाताखाली काम करायचं म्हणल्यावर काय आपल्या काय आहे काय ऑफिस मग दाखवायला. मग ते सोमा म्हणला की बाळू दादा तुला नंतर दाखवतो काय असं म्हणलं वाटतं. तर त्यांच्या दोघांमध्ये काय झालं आणि काय मला काय एवढं माहित नाही बरं का. बाळूचं चुकलं का सोमाचं चुकलं माहित नाही मला, पण सोमाचं नसेल चुकलं, बाळूचं चुकलं असेल बघ त्याच्या वागण्यावरून तर मी मला असंच वाटतंय. ते त्याचं ते दोघांचं काहीतरी झालंय वाटतं, त्यामुळे तुला बोलला बघ. तू तू ताराबाई मनावर नको घेऊन, हा मनावर मनावर बिलकुल घेऊ नकोस तू बरं का.
बाळूची आई, माझ्याकडून चुकलंच बाया. बाळूला म्हणजे तनया चांगली पोरगी म्हणून मी म्हणलं शालिनी नाही चांगली, लग्न थाटामाटात केलं, पण बाळूच्या मनामध्ये एवढं माझ्याविषयी राग आहे का ग? मला आत्ता कळालं बाया. खरंच अगं, जसा माझा सोमा तसं बाळूला समजत होते अगं मी.
अगं ताराबाई घे समजून जरा, तुला माहित आहे ना बाळू आजकाल आहे ना लई चिडचिड करायला लागलाय. ते तनयासोबत लग्न केलं आणि तनया पण राग राग तिकडेच राहिली आई बापाच्या इकडं, आणि त्याच्यामुळे त्याला चिडचिड होती जरा. हा आणि सोमाचं त्याचं काहीतरी झालंय ग, मला नाही व्यवस्थित सांगितलं, त्याच्यामुळे जाऊ दे, नको की रडू अगं.
बाळूची आई, मी आता सोमाला फोन करते. सोमाला म्हणते काय झालं र, हा बाळूला काय नक्की काय तुमच्या दोघांमध्ये काय झालं असं विचारते त्याला. हा येते बघ. अजून कसं आहे बाळू परत आहे ना, आणि हं बाळूला तू म्हणले का नाही घराबाहेर जा, तसं काय म्हणू नको बघ. माझ्यामुळं तुमच्या माय लेकरामध्ये भांडणं नको बघ. त्याला बोलव, त्याला थांबव, ते घरा घराच्या बाहेर गेला आधीच टेन्शन मध्ये येते. हा जाते मी, त्याला जाऊन देऊ नको. हा
ताराबाई तू ग बस उग, हा सोमाला विचार की काय झालं काय नाही म्हणून सनी. आणि बाळू जातोय ना, करू दे त्याला, बाहेर राहू दे, कळल त्याचं लईच आती व्हायला लागलं या. हा त्या पुरीला पण तिकडे ठेवलंय, त्या तनयाला आण आण म्हणते, शालाने गेली आयुष्यात ना, हिला पण लावतोय आता. आणि आईची कदर नाही त्याला काय नाही. हा तुला किती काय काय बोलला, तू त्यासाठी किती काय काय केलं. जाऊ दे, हे बघ त्याचं मनाला लावून घेऊ नको. ते जरी म्हणला का नाही आमच्या घरी येऊ नको, मला म्हणलं तुझ्या घरी जायचं नाही, हा अजिबात मनाला लावून घेऊ नको, बिंदास येत जा.
बाळूची आई येते आता, बाळूला आडव बघ, जाऊन देऊ नको. हा येते मी.
शर्वरी, कसा गेला आज ऑफिसचा दिवस? जेवायला वाढू का तुला? अगं मम्मी, नको मला जेवायला, अं, मी ऑफिसमध्ये जेवण केलंय. अं, पण मम्मी उद्यासाठी ना अं, जरा आहे ना दोन पोळ्या वगैरे आहे ना असं जरा जास्त दे बघ, सरांसाठी डब्बा बनव. माहिती आहे का, तुझ्या हातचं आहे ना जेवण त्यांना लय आवडले, तर उद्या त्यांच्यासाठी डब्बा बनवशील का? अगो बाय, होय, तुझ्या सराला लयच आवडलं बाई जेवण. बनवल की बनवल, हं? उद्या बनवल आणि जेव की तू आता मग, हं? आणि हे बघ, आज चतुर्थी आहे ना, तर मी हे करते आता आपल्याला आरती करायची आहे, तर मोदक हे बनवले ते. हं, तुला आवडतात ना? अं, अगं नको मम्मी, मला काही भूक नाहीये. अं, आरती करायच्या वेळेस आहे ना मला उठ, मी जरा पडते. आणि मम्मी तुला माहित आहे का, ते सर आहेत ना लय चांगले आहेत अगं, माहिती आहे का, मला कधी ऑफिसमध्ये लेट झाला, उशीर झाला किंवा माझ्याकडून काय चुकलं ना, मला काय बोलतच नाहीये. आणि तुला माहित आहे मम्मी, त्या सरांच्या लाईफमध्ये का नाही लय संघर्ष केलेला आहे त्यांनी, खरंच अगं लय स्ट्रगल केलेला आहे. आणि त्यांनी मला सगळं शेअर केलं माहिती आहे का, त्यांच्याविषयी काय काय झालं ते. हम्म, लई सराची तारीफ करते का दोन दिवस झालं? हा शर्वरी, काय आहे तुझ्या मनात? आणि तुझ्या सराला मग इकडेच बोलव की जेवायला, आम्हाला पण बघू दे की तुझा सर. हम्म? असू दे, हे बघ उद्याच्याला डब्बा बनवते, पण सांग की तुझ्या सराला म्हणा माझी मम्मी म्हणते सर तुम्ही या जेवायला, आमच्या आजोबाला भेटा म्हणाव, आमच्या मम्मी पप्पाला भेटा म्हणाव. हम्म? हा अ, हो हो मम्मी, उद्याच्याला मी सांगत, मी सरांना सांगितलेलं मी, पण सर म्हणले आत्ता स- सध्या तर नको, कारण सरांनी ना दोन तीन दिवस सुट्टी घेतली होती ना, मग उगाच त्यांच्यावरचे पण मॅडम त्यांना ओरडतील, त्या मग ते म्हणले की येतो म्हणले, नक्की येईल म्हणले. पण मी आता उद्याच्याला पण सांगेल की माझ्या मम्मीने तुम्हाला घरी जेवायला बोलवलंय म्हणून सनी. बरं मम्मी, पडते जाऊन सनी मी, आणि उद्याच्याला लवकर उठवा, मला ऑफिसमध्ये लवकरच जायचंय. आणि हा सरांसाठी नक्की डब्बा बनव. अगं तुझ्या हातचं जेवण आहे ना लय आवडीने आणि लय नवल करतात माहितीये का. मला म्हणतात शर्वरी तुझी मम्मी आहे ना खरं स्वयंपाक लयच भारी बनवते. होय का? हम्म, सराची एवढी तारीफ करते, जेवण आवडले म्हणलं सरांना भेटायलाच पाहिजे आहे का नाही? हं? बरं बरं ठीक आहे, जा मग जाऊन पट, थोड्या वेळ तुला उठवते जेवण कराय, कर आराम जरा वेळ. हम्म, दोन चार दिवस झालं बघते मी शर्वरीकड, सर लय चांगले, सर असंच हायतं, सर तसंच हायतं. बरं झालं ते पहिलं पोरग शर्वरीला बघायला आलं होतं आणि लग्न मोडलं ते, काय गोड नव्हतं एवढं. पण शर शर्वरी त्या सरांची लईच नवल करते, तारीफ करते, डब्बा नेते. शर्वरी काय प्रेमा प्रेमात तर नाही ना पोरगी पडली, पण असू दे, चांगला सर असेल, हं? दोघाचं वय हिचं व्यवस्थित असेल तर काय हर हरकत आहे पुढं तरी जायला. बघू आता म्हणते ना शर्वरीला, म्हणते या सराला घेऊन जेवायला, मग कळेल आपल्याला.
हा हॅलो, हा बोल की शर्वरी, का ग?
हा हॅलो सर, नाही नाही मी म्हणलं काय टेन्शन हे घेऊ नका म्हणलं सर. म्हणजे काय आहे, आता तुम्ही मला सगळी स्टोरी सांगितली ना. सर ते कोणी येणार होते बघा तुमचे ते शेजारचं तुमच्यावर जळत होतं, काय नाव ते बाळू का काय म्हणले तुम्ही, तर त्यांच्या बायकोला तुम्ही भेटायला बोलवलं होतं, ते आली होती का? आणि काय बोलली सांगितले का तुम्ही की तिचा नवरा ऑफिसमध्ये आला होता, तुम्हाला त्रास देत होता म्हणून सनी? हा
अं, हो हो शर्वरी, ती अं, त्या बाळ्याची बायको तनय आली होती, तिचा भाऊ पण आला होता. अं, सांगितलं काय डिटेलमध्ये सगळं सांगितलं की तुझा नवरा ऑफिसमध्ये येऊन तमाशा केला, त- तुझ्या नवऱ्याने तमाशा केल्यामुळं मॅडम मला बोलली, ही सगळं सांगितलंय. आता माहित नाही पुढं काय होतंय, बघू मग. हं? कर आराम मग तू, मी पण चाललोय घरीच चाललोय आता मग.
बरं बरं ठीक आहे सर. मग काय नाही, मी आपला सहज फोन केला होता. मी म्हणलं तुम्ही अजून ऑफिसमध्येच आहे का घरी गेलेत म्हणून सनी, अं, कारण तुम्हाला तर म्हणलं आपण सोबतच जाऊ, पण तुम्ही म्हणले की काम आहे अजून. अं, तर ठीक आहे मग सर, अं, ठेवते मग. हां, ओके सर, बाय.
बर बर ठीक आहे, कर आराम मग. हां ठीक आहे ठीक आहे, बाय बाय. हा बाय.
एक मिनिट सर, अं, म्हणजे अं,
हा बोल ना, काय झालं बोल.
हां अं, नाही नाही सर, काय नाही आहे. म्हणलं काळजी घ्या सर तुम्ही. हां, अं, ठेवते सर मी. अं, ओके सर, बाय. अं, जर काय टेन्शन आलं तर फोन करा मग. हां, ओके सर, बाय.
हो हो बाय बाय. शर्वरी कोणासोबत बोलत होती? हा फोनवर बोलत होती का पुस्तक वाचत होती?
हे बघ ऋषी, तू काय माझ्यावर नजर ठेवू नाही का? हं? तुझं तुझं बघ ना अभ्यासाचं. पप्पांना सा- नाव सांगे ना मी. तुझं तुझं बघ, माझ्यावर नको नजर ठेवू. हं? मी जॉब करते आणि मला कॉल येतच राहतात, महत्वाचे असते काम.
शर्वरी, तू मैत्रिणीसोबत बोलत होती का कुणासोबत बोलत होती मला माहित नाहीये, पण हे बघ मी इकडं घरात आल्यानंतर तू तुझं जे रिॲक्शन होतं ना, तू घाबरलेली का दिसत होती? हं? तुझं काय चाललंय का? मी आजोबांना नाव सांगेल मग. हां, आणि तू लग्न मोडायचं कारण मग मला असं वाटतंय मग हेच असेल, तुझ्या मनात कोणतरी असेल ना म्हणून तू लग्न मोडलं ना. मी आजोबांना सांगू का हे? हं? का मम्मीला सांगू?
ए ऋषी, जा, तुला कोणाला सांगायचं सांग. हं? जा जा सांग जा. हे बघ आता तू आहे ना मला डिस्टर्ब करू नकोस. हं? मला आहे ना थोडंसं काम आहे आणि आराम करायचंय, ऑफिसमधून थकून आली मी. जा तू इथून, जा बरं.
हे बघ शर्वरी, मी तुला काय असं तुझ्यावर नजर ठेवत नाहीये, पण तू म्हणली होती का नाही मला, जर माझ्या तुझ्या मनात कुणी असेल किंवा तुला कोण आवडत असेल तर तू सगळ्यात पहिल्यांदा मला येऊन सांगशील म्हणून बोलली होती ना. मी तुला प्रेमाने चांगलं विचारतोय ग, तू असं का बोलती रागाने मला?
हे बघ ऋषी, मी तुला नक्की सांगल. आता सध्या तसं काहीच नाही तू जसं समजतोय तसं. हं? मी सांगल बोलले ना, मी सगळं तुला बोलले ना पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा तुला सांगल तर नक्की सांगल, विश्वास ठेव जरा.
ठीक आहे शर्वरी, तू म्हणते तर विश्वास ठेवतो आणि सध्या कुणालाच काय सांगत नाही, हं? पण मला नक्की सांगायचं काय.
काय उगं ऋषी माझ्यावर डाऊट घेतोय त्यास, म्हणजे ऋषीला काय असं म्हणायचं का की सरांचं माझं काय आहे म्हणून? फक्त बिचारे सरांनी जे काय ते त्यांच्या लाईफमध्ये जे घडलं ते मला शेअर केलं, त्यातमध्ये काय एवढं हे ऋषी पण का नाही. पण मी तर जास्त सरांची काळजी करत नाहीये ना, मलाच काय माहित नाही.